नाशिक लोकसभेचा निकाल लागल्यानंतर अवघ्या काही तासातच दिंडोरी लोकसभेचे विजयी उमेदवार प्राध्यापक भास्कर भगरे यांनी शिरसगाव येथील विमान दुर्घटनेची पाहणी केली यावेळी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना लवकरात लवकर शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळवून देण्याचं सांगत या दुर्घटनेचा आढावा घेतलाय शेतकरी आहेत ज्यांचं नुकसान झालंय त्यांच्या संदर्भात काय हालचाल <laughs> काल दुपारी एक वाजेच्या जवळपास शिरसगाव इथे सुखदेव मोरे त्याचप्रमाणे लक्ष्मण मोरे यांच्या शेतामध्ये संरक्षण विभागाचं सुकई विमान सराव करत असताना काही तांत्रिक कारणामुळे बिघाड झाला आणि बिघाड झाल्यामुळे शेवटी विमान या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कोसळलं इकडून पूर्वेकडून आपण बघतो आहे की या पश्चिमेकडे हे विमान या ठिकाणी क्रॅश झालं आणि क्रॅश झाल्या झाल्यामुळे शेताचं प्रचंड नुकसान म्हणजे द्राक्ष शेती आहे किंवा इथं टोमॅटोची लागवड करण्यासाठी क्षेत्र तयार केलेलं आहे विहीर आहे बोरवेल आहे याचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर शेतीचं नुकसान झालेलं आहे परंतु जीवितहानी झाली नाही ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने कारण पायलट हे पॅराशूटच्या सहाय्याने बिचारे त्यांचे प्राण परंतु एकाला मला वाटतं गंभीर दुखापत आहे आणि दुपारची वेळ असल्यामुळे शेतामध्ये काम करणारे मजूर बाजूला गेल्यामुळे जीवितहानी हा प्रकार झाला नाही परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर मी आत्ताच मागा शि बोललो कलेक्टर साहेबांशी बोलून या संदर्भात ताबोडतोब जे काय करायचे कारवाई करण्या या नुकसानीच्या बाबतीमध्ये ती करण्यासाठी त्यांना सूचना करून आणि मदत कोणी करायची त्याच्यापेक्षा शेतकऱ्याला लवकर मदत झाली पाहिजे मग केंद्र सरकार असेल राज्य सरकारच्या वतीने शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानींची भरपाई करण्याचा साठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या करायचा मी प्रयत्न खूप स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजसाठी पुष्कर भनसाळी सह प्रकाश शेळके निफाड